Hi friends, welcome to our channel. आज आपण पावसाळ्यातील धबधबा या विषयावरती मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. विसरूनी स्वतःस राहावे पाहात, विसरूनी स्वतःस राहावे पाहात, निसर्गाचे रूप साठवावे डोळ्यात. जणू शुभ्र दुग्धेची ओतले महाघटातुनी, फेसाळता जलप्रवाह वाहतो खांद्यावरुनी, वाहतो खांद्यावरुनी. उंच पहाडाचे अतिविशाल पौरुष, घनघोर गरजत बलशाली बाहुतून, काळाक भिन्न कातळात जातो सामावूनी, फेसाळता जलप्रताप वाहतो खांद्यावरुनी, वाहतो खांद्यावरुनी. देत शिरी शिरी सपकारे तुषारांचे, मम भासे गोड संवेदना शिरीरी. झोकूनी द्यावे अनंतात या वास्तवातुनी, फेसाळता जलप्रताप वाहतो खांद्यावरुनी, वाहतो खांद्यावरुनी. आज आपण पावसाळ्यातील धबधबा याविषयी छोटीशी मराठी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.